तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपला एक नवीन प्रवास चालू होतोय. आपण होतो आता घरी गावाला. काश्मीरवरून आल्यापासून हा पहिलीच ट्रिप आहे आपली आणि भरपूर लांबची ट्रिप आहे. अं, आपण आता आपण आलो बर्फामधून फिरून, आता गाडीला पण जरा बर्फातनं फिरवून आणूया. तर चला आपण गाडी घेऊन परत तिकडेच चाललोय काश्मीर साईडला. काश्मीरला नाही चाललो, पण चाललोय आपण थोडं बर्फाच्या ठिकाणी. चला सांगेन तुम्हाला व्हिडिओ मध्ये. चला व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला तर भावना, आपण आता पोहोचलो सध्या उंब्रजला. काय झालं, अं, सकाळी मी साडेपाचचा गजर लावलेला, पण काय गजर तर वाजला नाही आयफोन मधला, काय लपडा काय माहिती. आता वाजलेत बघा साडेसात, पावणे आठ झालेत. भरपूर वेळ झालाय. नऊ वाजता आपल्याला पोहोचायचं होतं पुण्याला. पुण्याला चाललोय आपण बरं. पुण्यावरून परत मुंबईला जायचंय, मुंबईवरून भरून निघून जायचंय आपल्याला बर्फात. सस्पेन्स मध्ये राहील कुठं जायचंय ते. तर चला भावांनो, करूया आपल्या नवीन प्रवासाला सुरुवात. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला, लय दिवसात ना टाकी फुल करायची चालू आहे बघा. हे किती बसते.
थोडे पुढे घे.
आय बापा विठू माऊली, तू माऊली जगाची. चाले फुल, पंधरा सोळा दिवसात फुल आहे. ये बाई, एकदाच काय प्यायची. तीसशे पस्तीस.
पन्नास करू का?
हम्म करा सांडा सांडी करू आपण.
नाही.
ततली काल शिकटते करत. तीसशे पन्नास. तर भावांनो, आपण पोहोचलोय आता आपल्या वेळेला, पोहोचलोय वेळेला आणि डिझेल टाकी फुल केली. भरपूर असा वेळ झालाय राव, साडेनऊ वाजले. अकरा वाजेपर्यंत तरी पोहोचायला पाहिजे. तर चला पटापट जाऊन पोहोचून घेऊया. चला भावांनो, भरपूर दिवसात ना गाडीवर आले, मग गाडी जरा रेमसली नाही, व्यवस्थित चालू आहे, हळूहळू आपलं चालू आहे. चला पण लय दिवसात आपली जन्नू रस्त्यावर निघले बघा आणि आपण आलोय बघा बोगद्यावर. कसा वाटतो सीन भावांनो, नाद्या बाद ए, लई दिवसांना धंदोतनं सीन बघायला भेटले. काश्मीर बघितलं आपण, आता हे बघा आपला सीन कसा आहे. खंबाटकी बोलते सबको बोलते. <laughs> कास घाण झाली बघा, रात्री गाडी उठल्या तर आज घाण झाली बघा. काय रस्त्यात बॉम्बच आहे सगळे. चला करू बोकडा पाच पटापट पोचू कंपनीत, कारण वेळ झाला त्यामुळे व्हिडिओ करा येणार नाही. चला तर भावना आपण आता पोचलो हिंजवडीला ना, आपल्याला जायचंय भोसरीला भरायला. तर आपलं डेस्टिनेशन अजून दाखवतोय तेरा किलोमीटर. भरपूर असा वेळ झाला, अजून अडतीस मिनिटाचं म्हणजे ट्रॅफिक वगैरे लागलं तर चाळीस मिनिटं पकडा, जास्तच थोडी नसणार आहे या टायमिंगला ट्रॅफिक. अकरा साडे अकरा अकरा वाजलेत. चला बारा वाजेपर्यंत पोचू ना आपण, तासभर तरी लागला तर. चला पटापट जाऊन भोसरीला भरून घेऊ, तिथंच दुसऱ्या ठिकाणी आणखीन पिकअप करायचं, दोन ठिकाणी भोसरीला घ्यायचं आणि मुंबईला जाऊन परत मुंबईतून थोडंसं मटेरियल घेऊन आपल्याला निघायचं आपल्या प्रवासाच्या दिशेनं. तर चला भावना आता हिंजवडीला आलो, इथून पुढून खाली उतरून युटर्न मारून सरळ जाऊ भोसरी पुन्हा. भावना हिंजवडीला आलोय आणि लागलंय बघा जाम, बघू शकता केवढी लाईन. एवढंच परत पुढे युटर्न मारलो तो ब्रिज खाली, इकडून मारतच नाही टर्न, इथून लेफ्ट मारून युटर्न येस तर दहा पंधरा मिनिटं जातील, तेवढ्यात पुढनं भूमकर चौकातनं फिरून येईन. चला पुढनं फिरून येऊ. भावांनी अंडरपास एक नंबर केलाय बरं का पुण्यात. काय नाव मला माहित नाही, कुठला एरिया आहे काय आहे तो, पण मस्त बनवलाय, आवडला आपल्याला. साताऱ्यात पण आपले असं गेले, फक्त पाणी साचाय नको तिथं मध्ये मध्ये झालं, ट्रॅफिक कमी झालं. पहिले इथं ट्रॅफिक लय लागायचं. चला पोचूया भोसरीला, थोडं राहिले. तर भावांनो आपण पोहोचलोय भोसरी एम I D C आणि आपलं डेस्टिनेशन राहिले एक किलोमीटर. इथून लेफ्ट घ्यायचं आपल्याला, पुढे जाऊन कंपनी एक किलोमीटरवर. चला एक उपवास आज शनिवार, खिचडी खायची आहे. बघू आता कुठे भेटेल तिकडं. पहिले गाडी भरून घेऊ आणि मग बघू. चला परत मुंबईला जाऊन भरायचे, त्यामुळे वेळ लागला. दोन सगळा मटेरियल एवढा आहे, त्याचा भरून अजून दुसऱ्या ठिकाणी जाऊन परत मुंबईत थोडंसं टाकून जायचं. अरे भावना फायनली झाली गाडी लोड. हा एक छो मोठा बॉक्स आहे आणि तो छोटा असं पाच सहा बॉक्स आहेत हे किरकोळ. शंभर दोन ऐंशी किलोचा एक मोठा आहे, बाकी जास्तीत जास्त दोनशे किलो असेल, शंभर दीडशे किलो असेल मटेरियल. अजून पुढं दोन बॉक्स घ्यायचे दुसऱ्या कंपनीतून. तो बोलला दोन वाजता ये, तोपर्यंत आता काहीतरी खाऊन घेतो. चला पाहुणा बघू शकता आपण पोहोचले आपल्या दुसऱ्या पिकअप लोकेशनला आणि आपले धनु लावले भरायला बघा इथं. चला भरून घेऊया. मटेरियल पॅकिंग चाललंय.
पॅकिंग चालू आहे बा बॉक्स. ते दोन बॉक्स आहेत मोठे राव. मी म्हटलं बरं काय वाटतं काय, हे दोन बॉक्स आहेत आणि हे झालं, गाडी फुल होते वाटतं. चला काय विषय नाही, असू द्या. चला घेऊ भरून फटाफट आणि निघू परत मुंबईला. छोटं मोठं मटेरियल टाकायचं, किरकोळ रेडिओ बिडिओ आहे तेवढं घेऊ टाकून आणि निघू. चला लो भावान, आपली झाली गाडी भरून, दोन बॉक्स टाकले बघा, झाले पॅक. आणि इकडं थोडी होती जागा राहिली, वजन काय लय नाही, पण गाडी झाली पूर्ण पॅक. मटेरियलचं पेपर भेटलं. चला आता इथून निघून जायचं डायरेक्ट मुंबईला. चला आपली फायनली दोन्ही जागेवरून गाडी भरून झाले. आता आपण निघतोय मुंबईच्या दिशेला. तर बघू शकता पुढे लागलंय असं ट्रॅफिक. आता इथून राईट मारणार, निगडीला जाणार. निगडीवरनं असंच आपण तळेगाव वाया लोणावळा वाया मुंबई. मुंबईत जाऊन छोटस रेडिओ घ्यायचा आहे आणि दोन बॉक्स आहेत छोटे, तेवढंच घ्यायचंय, बाकी काय नाही. तेवढ्या गाडी मुंबईला जायची बाहेर आली. चला असू द्या, काही विषय नाही, मुंबईला पण जायचंय आपल्याला, काम पण आहे. तर सगळंच होऊन जाईल. आता मुंबईत जायचं, पिकअप करायचं, पेपर घ्यायचे, डायरेक्ट छो. चला तिपर्यंत जास्त भावना आपला जीव निघणार आहे बघा. पुढं बघा हे कोण आहे ती, बेकार ट्रॅफिक लागले. पा कवा राईड मारतोय असं झालंय. फटाकसे राईड मारतो भक्ती शक्तीहून आणि तळेगावला गेल्याशिवाय जरा बरं वाटणार नाही मला आता. चला पटापट करू पास. निगडीत आता राईट मारू, पुढे भक्ती शक्ती येईल, राईट मारू आणि मुंबई हायवेला मारू टर्न. भावना आपण ट्रॅफिक मधनं पोचलोय आता निगडीला. निगडीचा आता भक्ती शक्तीचा हा परिसर बघू शकता कसा दिसतोय. भरपूर दिवसातून आलोय, काय कळायचं बंद झाले, एवढं ब्रिज झाली ती. दुबईच्या रस्त्यावर रस्ता करून टाकली ती पाक, कलकत्ता करून टाकलाय, कलकत्ता सॉरी. काय हे कुठं आता आपण राईट मारतोय मुंबईच्या दिशेनं. दादा दादा काय बाबा या बाईकवाल्यांना पुण्याच्या करायचं कुठून ही कशी गोष्ट. आणि ह्या बघू शकता भक्ती शक्ती, भरपूर दिवसातून आलोय, आत कधी येत नाही इकडं, कधी आलो चुकून खाली करायला तरच. हे बघा बाईकवाल्यांना गडबड बघा कसं आहे, रोड क्रॉस करणाऱ्याला देणार नाही, सरळ जाणाऱ्याला देणार. मग चला करूया आता पटापट पास आणि लागू मुंबईच्या रोडला. मोया आलाय पुढनं थांबलाय तो, सोमान्याच्या टोलवर थांबलाय. चला बघू शकता कसं दिसतंय नाद खोळा. उपवास आहे आज, काय खाल्लं नाही राव, खिचडी खायची होती, इथं थांबलो असतो भेटली असती खिचडी, पण आता इच्छा गेली. वाजले तीन, पाच वाजेपर्यंत पोहोचतोय मुंबईत. चला पोचू मुंबईच्या दिशेनं. तुला देव रोडला आणि लागले बघा सिग्नलची लाईन, बघू शकता. कुणीकडे आहे हो?
हा. मग आहे मग आहे. आपला राहुल्या आला होता भेटायला. मस्त असा खिचडी होता, दणका लावतोय. माझा पण उपवास होता, या दोघांनी मग खाल्लं नाही, आत्ता खाली करून आल्यात. मस्त असा आता खिचडी लावतो दणका आणि निघायचं आपल्याला मुंबईला. त्यांना पण जायचा गाडी भरला मोह्याला. कुठलं भरायचं रे?
बेंगलोर.
बेंगलोर की दिवाणी आहे त्याची गाडी. चला भावना, पाच वाजलेत आणि आपण पोहोचलोय कामशेतला. अजून पुण्यातच आहे आपण. पाऊस आलेला आहे अशा तऱ्हेने बघा कसला आभाळ झालाय. त्याला आता झपाझप जाऊ मुंबईपर्यंत. वैतागच आहे सगळा. गाडी राव सकाळी धुतलेली एवढी घाण झाली ना, काय सांगू तुम्हाला. काल काल टकाटक धुतली होती गाडी, आता बाहेर ना जर बघितली तर असं वाटतं दहा दिवस काय दहा पंधरा राज्य फिरून आल्यासारखी झाले. एवढं सगळे घाण झाली गाडी राव. किती मस्त काल धुतलेली गाडी भावानं, त्यावर घाण झाली. असू द्या, पावसाळा आहे म्हणले होत जात. आता मागेच तर तर काय घोळच आहे. धबधबा बघा बारकाच आहे इथं. धबधबा आपल्याला धबधबा आता मला वाटतं हिमाचलला बघा भेटतील भरपूर. चला असू द्या, काय विषय नाही. काय नजारा दिसतोय ना त्या बाद विषयच नाही भावानो. असं बघायचं तर लोणावळ्यात यायचं. आता आपल्याला सगळे नजारा जायचं सोडा. आपण आता मागच्या महिन्यात सगळे नजाराच जावले ती, अजून पण नजारा जायचे आपल्याला. आता आपण काय पहाडीलाच चाललोय. पहाडी एरियात जायचं म्हणल्यावर मजा असते जरा. भरपूर दिवसातून चाललोय तिकडं गाडी घेऊन. तिकडं फाईन मारतात त्यामुळे जायचं वैताग येतो गाडीला आपल्या. बघू आता जसं होईल तसं बघून घेऊ. <laughs> चला काय विषय नाही, जाऊ फटाफट मुंबईत जाऊन ते तीन बॉक्स टाकायचे, एक रेडिओ आणि कल्टी मारायची आपण बर्फाच्या दिशेनं. चला भावनो, गाडीचं लायनर संपलं मागचं बहुतेक. हँडब्रेक पण कमी लागतोय आणि गाडी ब्रेकला जरा कमी आली. गाडी ब्रेकला आठ पण झाली गाडी. लायनर टाकलं पाहिजे ते. आता राव घोळ आहे, उद्या टाकला असतं मुंबईत. आता रस्त्याला बघू कुठे तरी, कारण ब्रेक लय कमी लागा लागला गाडीला. उद्या आता चेक करतो पुढचं पण आणि मागचं पण. पुढचं तर आत्ता आपण टाकलं होतं, चार पाच महिने झाले, एवढ्यात लगेच उघडाय नाही पाहिजे. मागलं संपल्यात पारणं बघा. हँडब्रेक टाकला तरी गाडी चालते. म्हणजे मागच्याचा कार्यक्रम लागलाय, मागचं लायनर टाकून घेतो. गेला असलं तर पुढलं पण ब्रेक पॅड टाकू, काय विषय नाही. गाडी ब्रेक महत्वाचा पाहिजे बरं का चांगला. पहाडी एरियात घाट सेक्शनला वगैरे जायचं म्हणलं होतं आपल्याला, चंदीगड पासून पुढे सगळं घाट सेक्शन आहे, त्यामुळं पहिलं लायनरचं बघितलं पाहिजे. ते आता रस्त्याला माझ्या अंदाजानं फक्त बघू, इकडंच बघितलं असतं ना, मुंबईत टाकून गेलो असतो बरं झालं असं, स्वस्तात मस्त काम झालं असतं. रस्त्याचं काम म्हणजे असं ढिगावलं आलं. चला बघू आता कुठं वेळ भेटेल तसं करू. आता उद्या काम करूनच जाऊ पुढं, काय एवढं. आता एवढ्या दिवस घरी होती गाडी, लक्षात नाही आलं. आता लोड टाकल्यावर घेण्यात आलं की गाडी ब्रेक कमी लागते.
ब्रेकला कमी आले, बघू करू काहीतरी. चला भावानो, लोणावळ्यात आले आणि कधी पाऊस लागला नाही असं आहे का पावसाळ्यात? आणि आज शनिवार असल्यामुळे थोडस ट्रॉफिक आहे, गाड्याची वर्दळ जास्त आहे, बघू शकता. ट्रॅफिक लागलं होतं, आता पुढं लागल लोणावळ्यात ट्रॅफिक थोडस, बाकी काय नाही. आज शनिवार आहे ना, उद्या संडे, दोन दिवस जाम असतंय. रॅपिड गाड्या असतात सगळ्या, तुम्ही फकाट गँग मेंबर असतात सगळी, त्यामुळे गाडी जरा सांभाळून चालवायची. आणि या रोडनं, जुन्या रोडनं गाड्या फिरतात बरं का भावांनो, लेलंडच्या वगैरे लगेच फिरतात, त्यामुळे जुन्या रोडनं एक तर सेफ्टी गाडी चालवत जावं, नाही सरळ एक्सप्रेसनं जात जावं. आता बघा एक्सप्रेसला गेलं तरी पोलीसवाल्यांचं आणि ते ह्याचा सगळा राडा आहे. इकडे यावं तर हे ट्रॅफिक आणि गाडीतली बोयाच्या भानगड्या, जायच तरी आम्ही कुठल्या रोडनं. त्याला कवा एकदा कारवाल्यांचा रोड तो आतला चालू होतो एक्सप्रेसचा नवीनवाला, तेव्हा कुठंच जाईना. आता लागलं बघा जाम, एक्सप्रेसला सगळं चोर जाय ती. जुन्या जावं म्हटलं तर जुन्या हे असं ट्रॅफिक आणि ही काय सगळं रोडचं लोंबाळच आहे. पैसे द्या ते द्या वरनं, आणखीन सगळं फाईन घ्या उराव नव्यानं एक्सप्रेसनं, त्यापेक्षा हे जुना आपला बरा पडतो. थोडस जाम वगैरे लागतं, बाकी काय नाही, एवढाच विषय. थोडासा वेळ जातो, तासभर लेट जाईल, त्याच्यावर काय मग ती फाईन हजार रुपये जर वेळी लाईन चेंज केली नसली असली तरी बी. मधनं आता ट्रकवाला चालले, आम्हाला राईट लाईनला जाय ना, उगा ओव्हरटेक माराय, दोघं लाईनीनं चालले, तिथं फाईन नाही पाहिजे. ह्यांनी राईट लेन कंपल्सरी फोर व्हीलरला केलंय, टेम्पोला तसं नाही पाहिजे राईट लेनला फाईन. आम्ही काय कंटिन्यू राईट धरून चालत नाही, आम्ही राईट लेनला जाऊन परत मधल्या लेनला येतोच ना ओव्हरटेक मारून. ओव्हरटेक साठी राईट लेन चालू शकते, पण नाही असलं काय. असू द्या आता सरकारचा नियम आहे ती, चांगलंच असणार त्यांचं आहे ती म्हणल्यावर. सगळा डोक्याला ताप आहे, वाटोळ करून टाकले महाराष्ट्र डिपार्टमेंट सगळं पूर्ण. नको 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 वाटतंय. सगळे चोर भ्रष्टाचारी झालेत, पोलीसवाले तर लय चोर आहेत महाराष्ट्रात, ट्रॅफिकवाले, आरटीओ, काय एवढा ताप आहे ना गाडीवाल्यांना, काय सांगू नका, बेकार. गाड्या चालवायच्या काय करायचं काय कळेना. अशानं परत गाड्या चालवाय कोण येणार नाही आणि कोण गाड्या घेणार नाही. लय राग तोंडात लय काय काय शब्द येते ती. जाऊ दे आता त्या विषयावर आपल्याला जायचं नाही. तर भावना आपण पोचलोय लोणावळ्यात आणि लागलंय जाम, बघू शकता. आणि पाऊस त्यात रिपी रिपी चालू आहे. चला जाऊ पाटपाट पोचूया. आता वाजले बघा पावणे सहा झाले, सात साडेसात पावणे आठ वाजतील आपल्याला जायला. चला असू द्या, घाटाला जाम लागलं नाही पाहिजे उतरायला. फक्त गाडीला ब्रेक कमी लागतो, पहिले लाईनर टाकून घेणार आहे गेल्या गेल्या मुंबईत. चला मिस्त्रीला फोन करून सांगतो आत्ताच लाईनर आणून ठेव. चला रोड विकेंड असल्यामुळे गर्दी बघा, आणि अशा अर्धवट पण भेटतात बघा मध्ये आधी. कुठं टर्न मारतो याला कळतंय का? मेन रोड आहे ना तर काय आहे. ते अशा असतात बघा, लय जण भेटतात अशी ही गावली.
राजेशाहीमध्ये असते ती. मस्त एक पॅक बिक लावून टकाटक. तर बघू शकता कसली गर्दी आहे. हा सीनच तसा आहे ना नादियाबाद. Couple friendly, couple friendly. <laughs> असू द्या, करा एन्जॉय बाबा, तुमचा दिवस आहे ती. येतील दिवस आमचं थाटा जरा. हा, सगळ्या वांबळेच वांबळे त्या, विषयच नाही. तर भावानं हे सगळं जाऊ द्या. घाट बघा, घाटात गाडी स्लो उतरायला लागते आपल्याला, कारण ब्रेक पॅडलचा प्रॉब्लेम आहे. कंटिन्यू ब्रेकवर पाय द्यायला लागतोय राव, नाहीतर आपला पाय देस तर गाडी थांबती. दाबायला लागते, खालच्या गिअरमध्ये उतरूया जरा. वजन नाही गाडीत, चारशे किलो असेल वजन जास्तीत जास्त, चारशे पण असेल त्याच्या आतच, चारशेच्या आतच असेल. पण गाडी टापोटाप उतरून फायदा नाही. हो बघा अति हुशार, ये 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 जळान कोंबडीवाले बोल. सल्या होता यो सल्या, त्या बापानं अटॅक मारलो होतो घाटात पिंडल रोडला. ते असतात काय काय लर्निंग लायसन. बघू शकता भावनो खंडाळ्याचा लोणावळ्याचा नजारा कसं दिसतंय. टोक टकमक टोक टॉपच. थांबायची इच्छा आहे, पाऊस नाही, थांबू शकतो, काय विषय नाही. विकेंड असल्यामुळे थांबण्याची म्हणजे पब्लिक जास्त असतं ना विकेंडला. तरी पण तुम्हाला नजारा दावतोच बघा वर कसा दिसतोय सांगा. असं वाटलं भावांनो, एक नंबर लोणावळा बोलते. बघा पब्लिक बघा, पब्लिक बघा, तुफान पब्लिक, धुमाकूळ. ट्रॅफिकला घोडा लावला यांनी. कंच विंच इत्यादी इथंच लावा, टिबल टिबल लाईन करा बंद एकदाच, उद्या समाधान. काय मजा आहे, मजा आहे, मजा. ह्या गाड्या लय भारी आहेत राव, नवीन आलेल्या. कुठल्या कंपनी काय माहिती. अर्बनिया मस्त वाटते गाडी, बघू शकता कसं आहे. भावानं विकेंडला शनिवार रविवार का नाही गाडी सांभाळून चालवायची. सगळे टाकील टोकेल असतात रस्त्यानं आणि कुठेही बादशाह बांधतात कुठल्याही रोडला. राईट नाही येईल कधी लेफ्ट नाही सांगता येत नाही. त्यामुळे शक्यतो लोणावळ्यात सावध चालायचं शनिवार रविवार विकेंडला, कारण लय बादशाह असतात रस्त्यानं. त्यामुळे व्यवस्थित राहायचं, आपल्या हिशोबात आपण चालायचं.
नाहीतर कधीही कुठेही काही दुर्घटना होऊ शकते. तर भावांनो, नजारा आपल्याला आवडला बघा, नजारा काय दिसते. थांबायची इच्छा आहे मला, पण अं, लवकर पोहोचायचं म्हणून थांबत नाही. आवाज उभा केला राव इथं थांबतेत म्हणून. पहिले नव्हतं कोण नाही वाटतं, असा सिगरेट हाणतोय. चला, घाट मोकळा आहे तर जाऊया झप झप झप, परत काय उपयोग नाही. मंकी बाय, मंकी बाय बाबा, मंकी बाय कसे आहेत? हा, खायला टाकायला काय हाय नाही. मी आलोय आज पहिल्यांदाच गाडीवर, पहिलाच दिवस आहे आपला आजचा. चला. भावांनो, जुन्या रोडनं गाडी उतरायला भारी वाटतं, पण ते नजारा तर बघा कसलं धबधबा बिबधबा आहे. कडक कडक एक नंबर. हे अशी मध्ये आधी थांबतेच नको, त्यामुळे घोळ होतो. रोड आहे म्हणा साईडला थांबायला काय विषय नाही, पण डांबरी रोड असल्यामुळे भारी वाटतं जरा. पण तरी पण स्लो चालायचं या रोडनं. काय काय जण नाही न्यूट्रल सोडतील या रोडनं. हे अशा गाई वगैरे अडवायच्या बघा. आता लेफ्ट ना आलाय बघा ह्यो कारवाला वरटक मागा. काय करायचं बघा, हा गाववाला आमचा सातारा. असू दे बाबा, घ्या समजून. तर भावानं धबधबा दिसतात, पण काय इथं मध्ये झाड आहे ते धबधबा लय खतरनाक आहे ती. दाखवतो बघा धबधबा बघा, असलं भारी दिसतंय नाव का नाद खोळा सीन बाकी सीन आहे बघा. कडक वाटतंय का नाही? एक नंबर. तर भावांना आपण पोहोचलोय मुंबईमध्ये, आपण पोहोचलोय खारघरला आणि आता ऐरोलीला जाऊन आपल्याला मटेरियल पिकअप करायचंय. नाही, लायनरचं काम महत्वाचं करायचं. मिस्त्रीला फोन केलाय, सामानवाला आहे का नाही काय माहिती. चला जाऊन पटकन वाशीला जाऊ, पहिले मिस्त्रीला भेटू आणि मग मटेरियल पिकअप करायला जाऊ. तर वीस पंचवीस मिनिटाचा, जास्त अर्धा तासाचा खेळ आहे. लायनर चेंज करायचं, नाही तर मग उद्या नाशिकला करू, काय विषय नाही. बघूया कसं होतंय तसं. तर चला, मारले आपण मुंबईमध्ये एंट्री आली त्यांना आपल्या अड्ड्यावर. तर भावांनो, ऐरोलीत एक छोटे छोटे चार बॉक्स होते, तीन चार छोटे छोटे होते, ते घेतले आता आणि आपण आता निघालोय. आता आपला प्रवास होणार आहे नाशिक मार्गे निघायचं आपल्याला, कारण अहमदाबाद मार्गे लय जाम आहे वाटतं, गाड्या अडकल्यात आणि खड्डे पण जाम पडलेत आणि खर्चही जास्त येईल तिकडून. त्यामुळे नाशिक, एमपी, इंदोर मार्गे ना आपण असंच कोटा, राजस्थान, जयपूर असं निघणार आहे. तर चला भावांनो, निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं.